कृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज 14 तारीख, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. मी सर्व माझं त्यांच्याविषयी जास्त व्हिडिओ असतात, पण आज सकाळपासून माझ्या शेळ्या, दोन शेळ्या खूप खूप म्हणजे खूप त्यांना पोटात दुखत होतं आणि त्यांचा प्रस्थान यातना चालू झालेलं, म्हणजे व्याला झालेल्या. आणि त्या बरोबर 3 वाजता दोन शेळ्या वेल्यात, 2:30 वाजता एक गेली आणि एक 3 वाजता गेली. आणि त्याच्यानंतर अजून एक दुसरी शिर्डी यायला झाली, ती एक गेली. अशा 3 शेळ्या अजून गेल्या. 3 शेळ्यासनी माझ्या 3 पाटा 3 बोकडं झाली तर. आणि त्या बोकडं झाल्यामुळं मला आज वेळच मिळाला नाही. माझं सारखं हात भरायचं, त्या येलेल्या बळूस काढायला लागायचा बकऱ्यांचा आणि हात सारखं माझं घाणीनं भरायचं, त्यामुळं मला वेळ मिळायचा नाही व्हिडिओ बनवायला. वेळ न मिळाल्यामुळं मी व्हिडिओ बनवू शकलो नाही आज मित्रांनो, आणि त्यासाठी मला क्षमा असू द्या मित्रांनो. आणि आता झालेल्या 5:30 वाजले आहेत. बघा आता शेळ्या घेऊन चाललेलो आहे आम्ही घरी, घराकडे चाललेलो आहे. तुम्हाला दिसत असतील आमच्या शेळ्या. आता सुरेश बापू त्या साईडला त्याने बघा हे वावराच्या कडेकडेनं चाललेलो आम्ही शेळ्या घेऊन घराकडे. बराच वेळ झाला, म्हणजे 5:30 वाजले असतील आत्ता. आणि उशीर झाला या शेळ्या न्यायला. 3 शेळ्या आल्या त्या माझी. भुंडी आहे माझी एक, गेल्या भुंडी आहे. मोजर म्हणून एक शिर्डी आहे, ती एक गेल्या आणि तिच्याबरोबर चुटकी एक गेल्या. अशा 3 शेळ्या आल्या त्या. आणि ह्या 3 शेळ्या गेल्यामुळं मला खूप पायऱ्यावर पाठ एक होती, तिने मला खूप त्रास दिला आहे घेताना. बकरी आड म्हणजे आडवं बकरं होतं, बोट घालून बघा ते काढावं लागलं. त्याची डिलिव्हरी बराच वेळ झाला, खटपटल्यानंतर मग डिलिव्हरी व्यवस्थित झाली. आणि मग त्या शेळ्या डिलिव्हरी झाल्यानंतर मग बकरी वाज थोडी थोडी चुकवली आणि मंडळीला आणि मुलाला बोलवलं आणि मंडळी आणि मुलगा त्या शेळ्या 2 6 बकरी घेऊन घरी गेली. आता ह्या शेळ्या घेऊन जाणार आता मी घरी. एक जाय ना का 15-20 मिनिटात किंवा अर्धा एक तास लागेल. आता चरत चरत यातनं जायचं आहे आणि डायरेक्ट घरी जाणार तर सगळं. तर मित्रांनो, आज आंबेडकर जयंतीविषयी सांगायचं म्हणजे आंबेडकर आहे खूप मोठ्या मानाचा माणूस होता. त्यांनी मराठ्यांनी जर ग्रंथ लिहिला आणि मुसलमानांनी कुराण लिहिलं बरं का. मराठीने ग्रंथ लिहिला, मुसलमानांनी कुराण लिहिला, या दोघांनी सकट लिहून सकट माझ्या बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान त्यांना वाचायला लागते. हे मला त्याचा अभिमान आहे बरं का मित्रांनो. माझ्या बाबासाहेबांनी लिहिलेले संविधान त्यांना वाचावं लागते.
म्हणजे अशी बाबासाहेबांनी आमच्या किमया मोठी होती. आणि बाबासाहेब खरंच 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 सगळ्यात जगाच्या पाठीवर कोणी नसेल असं भारतरत्न ज्यांना पुरस्कार दिलेला असा तो मोठा माझा बाबासाहेब यांनी खूप असं नाव कमवलेलं आहे. बाबासाहेब असे एक व्यक्तिमत्व होतं, त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व होणं आता ह्या पृथ्वीतलावर शक्य नाही. आणि जे माझ्या बाबासाहेबांनी केलं हे कोणी करू शकत नाही. आणि जे बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलेलं आहे, चवदार तळ्याची पाण्याची, आम्हाला जे चवदार तळ्याचं पाणी दिलेलं आहे आमच्या बाबासाहेबांनी, आणि यासारखं कुणी करू शकत नाही. बाबासाहेबांचं खूप उपकार आहेत आमच्यावर आणि त्यामुळं आम्हाला खूप अभिमान आहे बाबासाहेबांचा. बाबासाहेबांनी जे आमच्यासाठी केले हे कोणताही नेता किंवा कोणताही पुढारी करू शकत नाही मित्रांनो. आणि अशा रीतीनं बाबासाहेबांना मी नमन वंदन करतो. बाबासाहेबांचा असाच आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी राहावा. बाबासाहेबांचं दिलेले शब्द आमच्या नेहमी स्मरणात राहावे, हीच आमची बाबासाहेबांना केलेली मानवंदन आहे मित्रांनो. तर चला, आता तुम्ही बघू शकता, असा टायमिंग होत आले आमच्या शेळ्या घरी घेऊन जायचं आणि आता आम्ही घरी जाण्याच्या मार्गावर आहे. आमचे बापू पुढे लागले ते आता आणि मी बॅक साईडनं चाललेलो आहे हळूहळू. आता आम्ही दोघंही सुद्धा घरी जाण्याच्या मार्गावर आहे. आणि शेळ्या असे चरत चरत ऊसातल्या थोडीशी घाण उगवल्या, तर त्या मालकानं सांगितलं जाता जाता असे चारत जावा, उद्या फवारणार आहे तो माणूस ऊस वावर. त्यांनी सांगितलं आपलं चारा माझ्या वावरात घाण उगवली तेवढी तुमच्या शेळ्याने खाऊ द्या, मी उद्या सकाळी येऊन फवारणार आहे. म्हणून आम्ही चारत चारत निघालो त्यांच्या ऊसाकडे, असं जाणार आहे घरी. तर चला मित्रांनो, जर ह्या व्हिडिओमध्ये माझं जर कुठं चुकलं असलं तर मला क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.